तुम्ही महिला आयोगाच्या संदर्भात भेटला होता आपल्या राज्यपालांना, त्याच्या संदर्भात काय झालंय का किंवा त्याच्यानंतर काय तुम्ही त्याची काय पाठपुरावा केला?
आम्हाला त्यावेळेस राज्यपाल महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही योग्य त्या व्यक्तींना बोलवून त्यांना समज देण्याचं पण काम करतील आणि सरकारच्या प्रमुख लोकांबरोबर देखील त्या संदर्भात ते चर्चा करतील, कारण आम्ही पुराव्यांसहित हे दाखवलं होतं की महिला आयोगाकडनं अक्षम्य अशा काही चुका झालेल्या आहेत काही गेल्या दिवसांमध्ये, पण आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही. मला कळत नाहीये की एवढ्या अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडनं झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून, म्हणजे फक्त विरोधी पक्षातल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी महिला आयोगावरती टीका केल्यानंतर देखील महिला आयोगाच्या अध्यक्षांना पाठीशी घालण्याचं काम सरकार का करतंय? असे कुठले संबंध काय त्यांचा एवढा वर्चस्व आहे की त्यांना लोक सरकार पाठीशी घालतंय, हे मला अजूनपर्यंत कळलेलं कोडं आहे. पण आमची सगळ्यांची अपेक्षा अशीच आहे की इथे नॉन पॉलिटिकल व्यक्ती बसावी आणि महिला आयोगाचं चांगल्या रीतीने काम करून पूर्ण वेळ जो महिला आयोगाला वेळ देऊ शकेल अशा महिलेची तिथे नेमणूक करावी, ही आमची आजही मागणी आहे. आम्ही मुख्यमंत्री महोदयांपासून उपमुख्यमंत्री महोदय असलेल्या सगळ्यांना हीच विनंती केलेली आहे की ज्या तऱ्हेने आज अविश्वास महिला आयोगावरती संपूर्ण माता भगिनींना महाराष्ट्रातल्या आहे, ह्या अविश्वासाचं रूपांतर उद्या संघर्षामध्ये होऊ नये ह्यासाठी सरकारने लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेणं आम्हाला अपेक्षित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.